तर रजिस्ट्रेशन चार्जेस आपल्या लिव्ह अँड लायसन्ससाठी जे त्याच्यासाठी पण सेम आपण कॅल्क्युलेट केले. जेवढे 251 मेंबर्स आहेत त्यांना 10,000 रुपये per head registration charges leave and लायसन्सचे into 3 आपण इच म्हटलंय. त्याच्यात जो एक म्हणाल त्याचा डायरेक्ट इथं एक होऊन जाईल.
एक होऊन जाईल.
म्हणजे जो पहिलाच दिन, काही जण असे म्हणतील की मी पहिलंच तुमचं लिव्ह अँड लायसन्स करून देईन, नंतरचं रिन्यू तुम्ही तुमचं करायचं. तर मग तो एक वर्षासाठी, मग तिथे एक एखादा म्हणा मी तिन्ही वर्ष देतो तुम्हाला लिव्ह अँड लायसन्स, तर मग त्याला तीन, ते तेवढं त्याची व्हॅल्यू होती आणि तसे त्याचे मार्किंग होते.
तर रेंट आपण रेसिडेन्शियलसाठी 40 पकडतोय, कमर्शियलसाठी 200, 150 आणि प्रोफेशनल ऑफिसेस 120. आता ह्या व्यतिरिक्त आपण म्हटलं की 10% भाडेवाढ पण पाहिजे आपल्याला. ती भाडेवाढ कोण किती करतंय? आता समजा एखाद्याने 10% केली तर त्याला 2.3 मार्क्स एक्स्ट्रा पडणार. जर त्याला त्यांनी 10% भाडेवाढ नाही केली, 5%च करतो म्हटलं, त्याचे पॉईंट्स लगेच बदलले. तो जे म्हणाल त्याप्रमाणे तो किती आपल्याला बेनिफिट पास करतोय त्याप्रमाणे त्याला मार्किंग द्यायची आहे. आता आपलं जे फुल पोटेन्शियलचा प्लॅन सँक्शन करून आणला तू, तरच तुला आम्ही PAAA म्हणजे परमनंट अल्टरनेटिव्ह अकोमोडेशन अग्रीमेंट करूनच आम्ही प्रेमायसेस वेकेट करणार आहे. ही आपली कंडिशन आहे. त्या कंडिशन फुलफिल करण्यासाठी त्याला 145 कोटीची इन्व्हेस्टमेंट आहे. आपल्या फिजिबिलिटीमध्ये हा आकडा होता. सँक्शन करून आणायला त्याला किती खर्च लागणार? 145 कोटीचे खर्च आहे. हे तो त्यांनी जर ॲग्री केलं ना, आपण मॅन्डेटरीज म्हटलंय त्याला, त्यांनी जर ॲग्री केलं तर 145 मार्क पडतील. तो जर म्हटला मी दोन टप्प्यात करतो तर मार्क कमी पडले. तो जर म्हटला मी तीन टप्प्यात करतो, ते ॲग्री तर करणार नाही आपण, तो म्हटला जरी त्याच्याप्रमाणे आपण ती लोक सांगून म्हणजे जनरल प्रॅक्टिसमधून सांगतो, जे बघितले ऑफर आजपर्यंत ते टप्पे टाकून देतात की मी पहिले इतकं करेल, इतकं करेल, मग इतकं करेल. आपण त्याला एंटरटेन नाही करणार, आपण फुल पोटेन्शियलकडे जाणार. नंतर बँक गॅरंटी आपण 50 करोड प्रोजेक्टची म्हटले, त्याप्रमाणे 50च मार्क्स पडतील त्याला. नेटवर्थ आपण जी कंडिशन टाकली होती टेंडरिंगमध्ये ती नेटवर्थ 250 CRची म्हटलेलो, त्याला मग 250 मार्क्स. मग एखाद्याची नेटवर्थ असं गृहीत धरू 500ची, ती डायरेक्ट त्याचे पॉईंट्सही वाढले. एखाद्याची 250च्या खाली आहे थोडी पण, डायरेक्ट झिरो, कारण आपण बेस धरली, आपल्या टेंडर जाहिरातीतच ते म्हटले, आपण त्याला बायपास नाही करू शकत. आपण उद्या एखादा म्हणेल की माझी 200 आहे, घ्या मला, ठीक आहे, माझी 200 आहे, घ्या मला. मग बाकीचे ज्यांनी ती जाहिरात वाचून आपल्याकडे टेंडर घ्यायला आले नाही, ती म्हणते तुम्ही त्याला एंटरटेन कशी करा, माझी 200 होती, मी आलो असतो.
म्हणून त्याला डायरेक्ट त्या क्लॉजमध्ये 0 पॉईंट देऊन मोकळं व्हायचं. मिनिमम बेसलाईन 250नी चालायचं, त्याच्यावरती एंटरटेन करायचं.
मग 250च ठेवा. मग कसं, कारण ते उगीच पॉईंट्स वाढतील, त्यामुळे माझं 500च येईल, मग ते उगीच अननेसेसरी पॉईंट्स वाढतील ना त्याचे.
डायरेक्ट 250 पॉईंट वाढतात ना त्याचे.
हां, 250च ठेवा ना, म्हणजे 250च्या वर असेल तर 250.
चालेल, तसं 250 म्हणजे 250.
किती असलं तरी 250.
ठीक. ॲव्हरेज टर्नओव्हर सुद्धा
250पेक्षा कमी असेल तर डिस्क्वालिफाय.
Direct disqualify.
ते पॉईंट कमी करता येणार नाही. 250 पॉईंट जास्त वाटत आहेत.
ते आपण ह्याच्यावर केलं, अमाऊंट वरती केलं ना ते, त्यामुळे ते जास्त वाटतं.
ते ह्याच्यावर.
अमाऊंट वरती केलं म्हणजे
जेवढी नेटवर्थ आपण एक्सपेक्ट करतो ना तेवढी.
50 ऐवजी 50 झालेलं आहे, त्याच्याऐवजी तुम्ही 250 करताय. त्याचा काहीतरी लिमिट टाका, 50 to 80 किंवा 80 to 100 आपल्या
ते कन्फ्युजन होईल. बाकी काय, ते एकूण एक दुसऱ्याला पण तेच मिळणार आहे.
सगळ्यांना सेम पॉईंट्स
सगळ्यांना सेमच मिळणार.
250 plus 279, 279 जातं.
हां.
हे वाढत गेले की ते ऑटोमॅटिकली वाढत जाते आणि त्याच्याप्रमाणे it becomes effective.
नाही, पण 250च्या वर असेल तरी आपण 250 धरणार आहे त्याचे.
म्हणजे तिन्ही डेव्हलपर जे येणार उद्या, तिघांना 250 पडणार आहे तिथं.
250 हे जास्त आहे. 250 आपले आधी 50 होती.
250 नेटवर्थ.
नेटवर्थ.
नेटवर्थ आहे.
नेटवर्थ 250चीच आहे.
बँक गॅरंटी नाही.
बँक गॅरंटी नाही.
बँक गॅरंटी वर गेली सर.
नाही, नाही.
हे बघा, इथं बँक गॅरंटी आहे, ती 50 आहे.
I think त्यांचं कन्फ्युज झालं थोडंसं.
हा, confusion झालं.
बँक गॅरंटीला पण एक लिमिट ठेवायची.
हो.
जेवढे आहे तेवढे, जेवढे आहे तेवढे.
येस.
आणि एक विचार होता, नेटवर्थवरतीच डायरेक्ट डिस्क्वालिफाय जर कमी असेल तर म्हणजे
मग आपण तेवढं स्ट्रिंग एवढं तर हे राहिलंच पाहिजे. मग जाहिरातीचा काय उपयोग? एवढं ठळक याच्यात टाकलं.
आता काय चर्चा नाही करायची, बघूया आपण, येऊ द्या. आपल्याला प्रोजेक्ट करायचा असेल तर आपण त्या त्यावेळेस ते ते डिसिजन घेऊया, सामूहिक डिसिजन घेऊया. पण आपला एक क्रायटेरिया होता, त्याच्यात तिथं जर आलं पाहिजे, अदरवाईज मग थोडंसं मग आपल्याला कॉम्प्लिकेट होईल. शेवटी कॉल जनरल बॉडीचा आहे.
आणि अगदीच लो असेल तर मग ठीक आहे.
कॉल जनरल बॉडीचा बिन आपल्याला स्कीम करायची आहे पुढं पुढं काम करायचंय.
बरोबर.
तिथं जर थांबलं तर मग सगळं
काही गोष्टी डेव्हिएशन कुठं घ्यायचं ते आपण सामूहिक निर्णय घेणार आहोत.
बरोबर.
आलं का लक्षात? ते गव्हर्नमेंट टेंडर वेगळं असतं की नाही, स्ट्रिंजंट त्या अटी म्हणजे अटीच.
हा, नाही ते
तसं आपल्याला करून चालणार नाही.
आता 250
आपल्याला काही गोष्टीवरती कॉल घ्यावा लागेल एकत्रितरित्या.
एकदम 50 disqualify.
काय करायचं, जायचं का नाही, नसेल जायचं तर मग आपण काही करून तो हे करू शकतो.
तिघांची जबरदस्ती. 250 लई कमी बोलतोय आपण. तिघांचीही जबरदस्ती.
नाही, आता हे लांबची नसेल.
सर, एक पॉईंट होता नेटवर्थला. त्यांनी जर आता कॉम्बिनेशन वगैरे जर दाखवलं तर मग आपण मार्किंग सिस्टीम कशी करणार? जर असं दोन याचं फर्मचे दाखवले किंवा हे.
दोन फक्त आपण तो तिथंच बाद होणार ना.
ज्या पब्लिक
कसं असतं की एक ग्रुप असतो, आलं का लक्षात? आता तुम्ही तुमचे चार फर्म्स आहेत वेगवेगळ्या, पण तुम्ही सगळीकडे पार्टनर आहे, आलं का लक्षात? तर ते पकडलं जातं. पण तुम्ही आहे आणि अजून दुसरा तुमचा भाऊ आहे किंवा अजून कोणतरी आहे, तिथं तुम्ही नाही आहात, तर मग ते नाही पकडलं जाणार.
पण ते त्यांनी अनेक्सर मध्ये दिलं असणार का नाही दिलं असणार?
देतात ना, देतात.
म्हणजे त्यांनी असं जोडलं असेल.
सीए सर्टिफाईडच मागणार आपण. आलं का? सीए असं काही चुकीचं देत नाहीये. सीए सर्टिफाईड तुमचा टर्नओव्हर असेल तरच देणार, त्याला काहीतरी बेस असतो ना, त्यामुळे तो काही विषय नाही, ते त्या पद्धतीनेच देतात. पण माणूस वेगवेगळ्या फर्मसाठी, वेगवेगळ्या प्रोजेक्टसाठी वेगवेगळ्या फर्म्स ओपन करतो. आलं का? त्याचा कन्सॉलिडेटेड नेटवर्थ आणि टर्नओव्हर हे असे CA सर्टिफाईड.
म्हणून तो पर्सेंटेज पण डिफाईन करतो का नाही करत? म्हणजे ते पण असतं सीएच्या सर्टिफिकेट ह्याच्यात असते. फॉर एक्झाम्पल तुम्ही चार चार
पर्सेंटेज फक्त तो हे देतो की ह्या ज्या फर्म्स आहेत चार, याचा काय कन्सर्न आहे, तर सिस्टर कन्सर्न असं एक येतं त्याच्यामध्ये. सिस्टर कन्सर्न येते एक दुसऱ्याचे. आलं का? असं.
पण त्याचे पर्सेंटेज डिफाईन असतात का नाहीत मग त्याच्यात?
पर्सेंटेज डिफाईन काही जण देतात, काही जण नाही देत.
कारण की आता फॉर एक्झाम्पल 10%, आता एखाद्या फर्ममध्ये तो 10% असेल आणि बाकीचा 90% असेल, तर तो त्याच्या फर्मला म्हणजे त्या त्या ह्याच्यामध्ये त्या पॉईंट ऑफ व्ह्यू तो मग 10% त्यांनी डिफाईन करायला पाहिजे ना, का नाही? म्हणजे म्हणजे तो तसं आपल्याला अनेक्सर घेता येतं.
ते आपण करू ना वर्किंगच्या वेळेस काय असेल. हो, घेता येतं.
सेम तसंच ॲव्हरेज टर्नओव्हरला 150चं हे टाकलं होतं आपण, 150 CRचं, तर 150 पॉईंट्स असं.
हे पण फिक्स ठेवा, म्हणजे उगाच जास्त.
हो, नाही, आता ते झाला ना विषय. 150 आणि 250 तर कॅपच.
मला अजून वाटतं की हे जे पॉईंट देतो आपण, ते compare to the 279 ते पॉईंट जास्त होत आहेत आणि they will finally decide की आपले सेफ्टीसाठी आणि आपली डिमांड ॲक्च्युअली 279ला जास्त आहे. सेफ्टीसाठी मिनिमम लिमिट केले.
279 काय?
तिथे वरती, तिथे वरती.
टोटल पॉईंट याला करोडपेक्षा घेण्यापेक्षा की एक मल्टिप्लाय फॅक्टर ठेवा.
त्यांचं म्हणणे त्या त्या दोन पॉईंटला एक 50 100 असं फिक्स ठेवा, असं त्यांचं म्हणणं आहे.
पण मग असं करू शकतो 50 किंवा 100 असंच मार्क
म्हणजे असं काही फरक पडणार नाहीये त्याला पण किंवा ह्याला पण.
ठीक आहे, ठीक आहे.
शेवटी टोटल करू.
25 करू मग मुकुंदचे ना.
हा, ठीक आहे.
असं.
हा, लुक्स ओके. म्हणजे मग अगदीच म्हणजे किरकोळ मार्क दिल्यासारखं त्याला, कारण ते काय आपल्या रिक्वायरमेंट प्रमाणे जर ते सॅटिस्फाय झालं तर 25 मिळेल, नाही झालं तर तो त्याच्यावर डिसिजन घ्यायला लागेल.
Not overshadow our demand.
Yes, agree.
ऐका ना, मग बँक गॅरंटीला पण पाचच मार्क करा, 50.
असं काहीतरी चेंजेस करावे लागतील आपल्याला.
नाही नाही, अहो मग ते मेन हे तीन महत्वाचे पॉईंट म्हणताय त्यालाच तुम्ही 10 आणि 25 पॉईंट कसं काय देताय?
नाही, नाही, नाही. नाही, नाही, बाकीच्याला change नका करू. संभाजी काका, बाकीच्याला चेंज नका करू, फक्त हे कसे कॉमन.
हे वर हे मेन आपण तीन पॅरामीटर जर टाकले असतील.
की त्यांनी फरक नाही पडणार आहे ना, ते असेल तरच तो प्लेअर घेणार आहे आणि मला 5 पडले तर तुला पण पाचच पडणार आहे, तुला 10 नाही पडणार आहे.
त्याला
तिन्ही डेव्हलपरला इक्वल.
एकच पडणार, मग तुम्ही त्याला 500 द्या किंवा 5000.
5000.
सगळ्यांना सारखं.
नंबर सेम.
50 मध्ये त्याला 4.5 मिळाले काय आणि 45 मिळाले काय, शेवटी तेच आहे, फक्त वाढणार तेवढेच आहे.
त्यांचं म्हणणं काय की ते 280च्या
ते एकदम मोठा आकडा वाटतो.
दिसायला जरा मोठा नाही दिसत.
हा.
त्यांचं बरोबर आहे.
पण इकडे 690 आलेलं आहे ना.
नाही, ते ते सगळे त्यांच्या पाच मधले गुण आहेत आणि आपल्याला काय
अरे,
सगळे सगळे झालं.
पाहिजे?
एकदम
त्या तुम्ही सेपरेट प्रॉपर्टी नाही केलं तर ती फिगर
100 मार्काचा पेपर
विक्रांत, 690 मार्काचा पेपर आहे, तर जास्तीत जास्त मार्क कोणाला पडतो आणि त्यातले काही लोक मॅन्डेटरी केलेले आहेत, तो जर तो क्वालिफाय करत नसेल तर डिस्क्वालिफाय होणार.
हा, बोल ना.
मॅन्डेटरीला 100% आपल्याला पाहिजे.
त्याच्यावर विचार व्हायला पाहिजे ना.
हा, ठीक आहे, त्याच्यावर विचार करूया आपण.
अमेनिटीज किंवा स्पेसिफिकेशन.
ठीक आहे, याच्यावर अजून आपली चर्चा
ते येणार
नाही, माझं असं मत आहे सर, आपण 60% कमर्शियल आणि 40% सेफ्टी असं गुणांकन करा. म्हणजे याच्यातले पॉईंट कसे काढा की 60% आपल्याला कमर्शियल बाजू आपण पाहिजे पाहिजे आणि 40% सेफ्टी पाहिजे पाहिजे. आता 16 कोटी आपण म्हणतो ना, 6 कोटी हे 50 कोटी म्हणजे 250 150 कोटीचा जे आपण खाली 150 मार्क दिले तर 250 मार्क दिले ना, ते खूप इझी आहे. त्याच्यासाठी कुणाला इन्व्हेस्टमेंट नाही करायची. माझं जर टर्नओव्हर असेल आणि 1 कोटीचा डीडी देण्यासाठी किती जणांची फाटली आपण पाहिली तर 16 कोटी रुपये 6 कोटीला, तर 16 कोटीला जास्त मार्क पाहिजे आणि कम्पॅरेटिव्हली माझं मत आहे की ते 50 कोटीची हे बँक गॅरंटी 150 कोटीचा टर्नओव्हर. कारण की जेव्हा मला म्हणजे जेव्हा मी ते पैसे कॅशमध्ये भरतो ना, तर त्याचा म्हणजे त्या 16 कोटी काढली तर आपली ऑफर ही 50 कोटीने आपला फायदा होतो, 40 कोटीने फायदा होईल प्रोजेक्टमध्ये.
आपलं
त्याला 16 मार्क देऊन उपयोग नाही होणार असं मला वाटतं. म्हणजे 16 कोटी मी जेव्हा कॅश टाकतो सुरुवातीला आणि जर माझी 16 कोटीची आठ टाक काढली तर मी 50 कोटी समोरच्याला फायदा. म्हणजे तुम्ही आता जरी मागितलं की हे 16 कोटी मला देऊ नका, तरी आपली ऑफर बघा 40 ते 50 कोटीने वाढ, त्याचं जे मार्किंग 50च्या म्हणजे त्या लेवलनी वाढलं पाहिजे असं मला वाटतं.
पण उलट विचार
ऑफर काढलं 40-50 कोटी ऑफर कशी काय वाढली?
100% ना. आज 16 कोटी मला आज खिशातले पैसे गुंतवायचे म्हटलं
4-5% मान्य आहे मला.
त्याला 16 कोटीचा व्याज काय पाहतो तेवढं व्याजच काय
लोक
नाही, ते
कोटीमध्ये कोटी 16 कोटी आज माझी सगळी म्हणजे 40 कोटी तुम्हाला पुरत 40
जर नसती तर ऑफर वाढली.
म्हणजे घ्यायची नाही
40 कोटी
एक मिनिट लवकर घ्या.
टक्क्यात किती पडतो 16 पण मग तो इनडायरेक्टली तुम्हाला
पहिले
मार्क 40 पाहिजे, 50 16 मार्क.
16 कोटींचं मार्किंग 16 मार्क नको, तिथे खूप कमी वाटतो त्या आणि तो रिस्क
पण मग माझा प्रश्न उलटा आहे.
ते 100% करा ना, 160 करा.
थोडीशी वाढवली
माझा एक प्रश्न असा आहे की 16
म्हणजे तुम्हाला असं म्हणजे 16 कोटीला जास्त मार्क द्यायचे
असं मला वाटतं.
त्यांचं म्हणणं
रिस्क 1600 ना, त्याच्यामध्ये 160 होऊ द्या, म्हणजे रिस्क
हा. कारण की पैसे तिथे ठेवतायत, पैसे ठेवतायत.
ठेवताय. म्हणजे आता आपण काय बोललो की 1-1 लाख रुपये देणार किंवा तो कॉर्पस फंड देणार, तो 80 लाख देणार आहे मी.
हो.
मला गुंतणार नाही, माझी
इथे इन्व्हेस्टमेंट लागणार आहे.
इन्व्हेस्टमेंट लागणार आहे. जर आपण 5-7 वर्षाचं व्याज ते कॅल्क्युलेट केलं तर ती फिगर 3 पट वाढणार आहे.
तर त्यांचं त्यांचं म्हणणं आहे की सेफ्टी त्यांनी जास्त आपली होतीये, त्याची इन्व्हेस्टमेंट लागतीये, त्याला मार्किंग जास्त असली पाहिजे.
मग सेम वे
नाही, एक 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 पण मग आता याच्यामध्ये स्पेसिफिकेशन्स पण एक ऍड करा, म्हणजे काय?
नाही, नाही, ती आल्यावरती ऍड करणार आपण. कोण काय देतंय?
स्पेसिफिकेशन आहे ना सर, तिघांचं कम्पॅरिझन करणार आहे का?
नाही, पण काय आपण आता आपल्या टेंडरमध्ये बरेच टाकले की हे पाहिजे, ते म्हणजे आमचे स्टँडर्डवर आम्ही देणार.
नाही, नाही.
ते तसं त्यांचं मग ते
त्यांनी
टेंडर प्रत्येक टेंडर मध्ये आपण प्री बिडला काय सांगितलं त्यांना
त्याप्रमाणे करावं लागेल.
काकांना बोलायचं.
की टेंडर मध्ये प्रत्येक गोष्ट तुम्ही वाचून पहा, त्याच्यावरती तुमचा स्टॅम्प असणार आहे, सही असणार आहे, म्हणजे तुम्हाला ती एक्सेप्टेड आहे असं आम्ही समजणार. आणि तुम्हाला जर त्याच्यामध्ये काय एक्सेप्टेड नसेल तर तुम्ही तिथं काट मारा आणि तुमचा ब्रँड लिहा किंवा मी हे देऊ शकतो, मग आम्ही अनालिसिस करू. अदरवाईज आम्ही असं समजू तुम्हाला सर्व मान्य आहे.
नाही, पण ते आता तो सेक्शन एक ऍड केला पाहिजे की स्पेसिफिकेशन आहे तर त्याला एवढे पॉईंट.
स्पेसिफिकेशन फ्रीज झाले, जे आपण टेंडर म्हटलेलं तेच स्पेसिफिकेशन आहे.
त्याच्या पलीकडे जाऊ दे ना.
त्याला मार्किंग
त्याला
माझा स्पॉट असू शकतो. रिलायन्स कंपनी मोठी आहे, पण आज रिलायन्स कंपनीचे नाव किती दावे चालतात, म्हणजे रेरा कंप्लेंट्स किती येते, त्याला काय मार्किंग ठेवली पाहिजे?
हो, त्याची पण अनालिसिस होणार.
हो. त्याची पण अनालिसिस होणार. एकदा ते हे झालं ना की त्यांच्याकडून आपण अंडरटेकिंग घेतो की तुमच्याकडून आम्हाला अंडरटेकिंग घ्या, किती तुमच्यावरती रेरा केसेस आहेत, तुमच्याकडे किती सिव्हिल केसेस आहेत.
बरोबर. त्यालाही मार्किंग पाहिजे.
हो.
कारण की
तुमच्याकडे काय आहे ते सगळं आपण त्यांच्याकडे घेतो.
15 वर्ष झाली.
म्हणजे लीगलचा एक सेक्शन लीगल कंप्लायन्स एक सेक्शन त्यामुळे एक काम याच्यात लीगल सेक्शनचा एक कंप्लायन्स
करायचं काय? डिलिव्हरी द्यायची.
आता त्याच्यामध्ये ऐका,
त्याच्यामध्ये
Legal disclosure
त्याची माहिती मागवणार, पण रेराची कंप्लायन्स काय असतं, क्वार्टरली अपडेशन नाही केलं म्हणून रेराची मेल पण येते.
नाही नाही, तशी नाही ना, आपल्याला कळतं ना.
प्रत्येक गोष्टीला आपल्याला ते अनालिसिस आलं ना, आपण ते करूया आणि असंच आपण बसलो तसंच त्यावेळेस पण.
डिलिव्हरी त्यांनी जी डिलिव्हरी आपल्याला अपेक्षित आहे ते दिल्यात का? म्हणजे आता आपण फक्त आकडा बोलतो, आपण स्क्वेअर फुटवर बोललो पाहिजे की 10 लाख स्क्वेअर फूट आहे, डिलिव्हरी किती 3 वर्षात केले, 5 वर्षात केले, 7 वर्षाचं लिमिट आहे, 4 वर्षात केलं असेल तर त्याचं मार्किंग जास्त दिलं पाहिजे आपण.
हो. हो. हो.
म्हणजे 60% कमर्शियल जाऊन 40% आपण सेफ्टी बघू, 50-50 केलं तरी हरकत नाही माझी.
ठीक आहे.
त्याचा ते प्रत्येकाचा पॉईंट.
मग इथं मी एक झिरो कमीच करतो डायरेक्ट.
एक मिनिट. एक मिनिट.
हे चालेल?
नाही, माझं मत नाही, म्हणजे माझं ते थिंकिंग आहे.
नाही, नाही,
नाही, चांगलं आहे ना, पैसे तर टाकताय आता ते 5 कोटी देताना 6 कोटी द्यायचं म्हणून त्यांनी दिलंच नाही
कसं वाटतं तुम्हाला?
काकांना बोलू दे, काकांचं काय म्हणणं आहे.
एक मिनिट, मला काय सजेशन आहे की त्याच्यामध्ये एक कॉलम इंट्रोड्यूस करा, त्यात आपलं वेटेज किती, प्रत्येक पॉईंटला आपलं वेटेज किती आहे हे द्यायचं आणि खाली खाली वेटेज 100% आली पाहिजे.
नाही नाही, 100 मध्ये आता मी तुम्हाला सांगतो कसं आता मी तुम्हाला सांगतो.
नाही, तसं केलं तर ते कॉम्प्लिकेट होईल, कारण
काय कंप्लेंट जस्ट
थांबा थांबा.
I can give more weightage, you can give less weightage.
Yes.
परत त्याच्यावर डिस्कशन.
आपल्याला पर्टिक्युलर पॉईंटला वेटेज ठरवायचं आहे.
इथं इथं लक्ष द्या फक्त सर. आता हा मुद्दा जो आहे तो 280 मार्काचा आहे, बरोबर, जवळजवळ.
हो.
हाच तुम्ही आता खाली कॉर्पसला कितीचा आहे? 6 मार्काचा आहे. काहीच नाही ना, त्याला कसं कम्पेअर करणार तुम्ही? एकीकडे म्हणता 280 मार्क, त्याला कसं कन्वर्ट करणार?
कॉर्पसला तुम्ही जास्त वेटेज द्यायला म्हणणार का?
आता तुम्ही रुपीजला वेटेज
Yes, rupees weightage.
Total तुमच्या त्याच्यापेक्षा एक कॉलम करा, त्याच्यामध्ये तुमचं वेटेज ठरवा प्रत्येक पॉईंटचं आणि
Yes.
तुमचा मुद्दा मला कळला की वेटेज ठरवा, पण त्याला काय क्रायटेरिया लावायचा? आता मला सांगा, सर्वात मोठा ऑफरचा एरिया आहे 280 मार्क आहे, त्याला तुम्ही 10 दिले समजा, कॉर्पसला किती?
तुमचा अनुभव. तुमचा अनुभव.
एक द्यायचा, दोन द्यायचे का तीन द्यायचे?
तो तुमचा अनुभव.
माझा अनुभव असाच आहे. माझा अनुभव आहे.
याला चॅलेंज नाही.
वेटेज दिलं की ऑटोमॅटिकली
काकांना काय म्हणणार?
त्याला काही करावं लागत नाही नंतर.
At the end तुम्ही एक टोटल घेतलेली आहे.
हो.
That total is to be considered as 100.
Yes,
तसंही करता येईल.
तो 100 आहे, तो 690ला 100 आहे, तर 250ला किती?
किती?
It is simple calculation.
ठीक आहे, ठीक आहे.
आणि ह्याला वेटेज मी 15 देणार आहे का 20 देणार हा प्रश्नच येत नाही.
पण सर तुम्ही मान्य आहे, तुम्ही जर पर्सेंटेज काढलं ना, नाही ते सेमच येणार.
नाही सर, तसं पण नाही करता येणार. सांगतो मी.
म्हणजे आता तुम्हाला आकडा मोठा दिसतो.
सेमच येणार आहे, 100ला पाहिजे ना.
हा.
हा, त्यांचं त्यांचं
अच्छा, पण ते
नाही, नाही, तुमचं हा जी ऑफर आहे ना, ऑफर हलणार आहे ना.
डिस्टॉर्शन टाळता येईल.
तुम्ही आत्ता म्हणताय समजा हा पेपर बनतोय कितीचा?
690च्या आसपास आला.
नाही, आता ते 160 मार्क दिले त्याला, तर 834चा हा पेपर झाला.
हा, ते
उद्या तुमची जर ऑफर 100% आली समजा एखाद्या डेव्हलपर, त्याचं सगळंच फ्लक्च्युएट झालं, मग त्याचा तो 100चा बेस सुद्धा फ्लक्च्युएट झाला ना. 100चा बेस नाही ना कॉन्स्टंट राहते कोणाचा.
माझं काय म्हणणं आहे की आता ह्याच्यात आहे ना 60% आपण म्हणलो की कमर्शियल म्हणजे 150% जी आपण फिजिबिलिटी काढली ती आणि 40% जी आहे त्याच्यात 16 कोटी आपण घेणार आहे, 50 कोटी जी बँक गॅरंटी घेणार आहे ते, असे दोन वेगवेगळे पॉईंट करू आणि वेगवेगळे त्याला मार्किंग करू. म्हणजे त्या सिक्युरिटीमध्ये रेराचा कंप्लायन्सिंग, त्याची डिलिव्हरी ती विदिन पिरियड दिल्यात का किंवा त्यांनी परत एक्सटेन्शन करून दिल्या, म्हणजे त्या गोष्टी आपण पाहू की साईट कशी बांधताय त्या गोष्टी.
हो.
आणि 600 मार्काला म्हणजे 60 टक्क्याला आपण पूर्ण कमर्शियल की तो आपल्याला जास्तीत जास्त किती वाढून देतोय, आपल्याला ट्रान्सफरचे किती देतोय, आपल्याला भाडे किती देतोय, त्या गोष्टी पाहू.
कमर्शियल. वाढवून देतोय.
ते कंप्लायन्स एक सेक्शन टाका, त्या कंप्लायन्स मध्ये तुमचं लीगल परत तुमचं सगळ्यात सगळं टाकून हे करा.
आता जे 800 मार्क आले. 800 मार्क आले, त्याचं वेटेज 60.
स्प्लिट करायचं
800 मार्क नाही, याच्यात include आहे दोन्ही.
800 802 करायचे.
802 तुकडे करायचे.
हो, दोन
नाही, त्याच्यामध्ये अजून काही ॲड करायचं.
नाही, नाही, याच्यात आणि भरपूर काम करायला आपल्याला महिन्याचे महिना आहे, असं काही नाही की हे मार्किंग केलं झालं.
हो. नाही, नाही, नाही. असं मार्केट
मार्किंगवरती कुठला बिल्डर निवडला तर काय वाईट?
आपल्याला की हा रोड आहे.
त्यांचं प्रेझेंटेशन, ऐका, त्यांचं प्रेझेंटेशन 250 लोकांसमोर होणार आहे. ते जे डेव्हलपर्स आहेत ते तिथं 250 लोक 250 प्रश्न विचारणार आहेत. त्यानंतर त्याचा कम्पॅरिझन आपण चार्ट करणार आणि मग ज्याला जो योग्य डेव्हलपर वाटेल तो ते लोक निवडणार आहेत. त्यामुळे आपल्या ह्या म्हणण्याला आणि त्या म्हणण्याला काही नाही. आपण हे म्हणलं तर लोकांना बी पण आवडू शकतो, मग तसा काही विषय नाही. पण आपण मॅक्झिमम
नाही, आपण हे म्हटलं तर लोकांनी हेच म्हणलं पाहिजे, कारण की आपण हे विचार करून करणार.
आपण अनालिसिस करून एला पुढे आणलं.
जसं मेरिटला आपण हे म्हटलं, हे झालं. कारण की लोक काय म्हणतील ना नंतर त्याच्यात भूलथापांना काही लोक, तसं नाही व्हायला पाहिजे ना. आपण हे पॉईंटवर आलं पाहिजे.
राहुल नाही म्हणून ए नाही म्हणता येईल, नाहीतर बीच म्हणत असते.
क्वांटिटेटिव्ह असेल तर केव्हा चांगलं असतं. सब्जेक्टिव्ह म्हटलं तर मग काही पण सब्जेक्टिव्ह नसायला
सब्जेक्टिव्ह. हे सब्जेक्टिव्ह नसतं, हे क्वालिटी क्वालिटेटिव्ह असतं.
क्वालिटेटिव्ह असेल त्याला काही मेजरमेंट आहे.
मेजरेबल पाहिजे. मेजरेबल पाहिजे.
नाही, आता फोन केला शेवटचा. 100%, 90% ते 100ची ऑफर येते आमची. राहुल
ते वेटेज आपल्याला उपयोगाचं आहे. त्याच्याऐवजी
नाही दिले.
माल होऊन 25-30 हजार फ्लॅट तिथं जनरेट होणार आहे. विकायची मला तेवढी हे नाही आहे. कचरा झाला इकडे.
नाही, त्याचं म्हणणं बरोबर आहे की आता मार्केटमध्ये एवढे फ्लॅट येणार आहे की रेट 10,000च राहील.
एक मिनिट, एक मिनिट.
हे आपण कन्सिडर करू आणि त्या अमेनिटीची कॉस्ट कन्सिडर करून आपण कन्स्ट्रक्शनची कॉस्ट काढतो, बरोबर आहे ना? तर ती कन्स्ट्रक्शनची कॉस्ट मग इथे व्हॅल्युएशन कुठे येते? प्रत्येकाची कॉस्टिंग वेगवेगळी असणार आहे.
4000.
त्यांनी काय वापरले आणि त्यांनी काय वापरले, त्यामुळे प्रत्येकाची कन्स्ट्रक्शन कॉस्ट त्यांनी काय दिलेली आहे, हे कुठेतरी टेंडर डॉक्युमेंटमध्ये आहे.
नाही, नाही आमच्याकडे.
आपण टेंडर डॉक्युमेंट अनालिसिस करताना 3500 रुपये कन्स्ट्रक्शन कॉस्ट
करू शकतो, 3500नी अनालाइज करू शकतो, पण तुम्ही उद्या त्याला विचारला तर तो 4.5च सांगणार. तो खर्च खूप जास्त फुगून सांगतो. मला लई खर्च तुम्हाला वाटतंय सोपं.
नाही, पण त्यांचा जो पॉईंट होता, त्यांनी जे काही कॅटेगराईज दिलेले त्याच्यानुसार ती प्राइस डिफाईन होणार ना, तर 3500 किंवा म्हणजे जे काही
कोणी सांगत नाही स्वतःची खरे खर्च का सांगत?
ऍक्च्युली हे अमेनिटी आणि स्पेसिफिकेशन आहे ना, प्रत्येकाला म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, the best द्यावंच लागणार तर त्याचा माल सेल होणार आहे. त्यामुळे आपण म्हटलं ना हे द्या, त्याच्यापेक्षा तो अजून चार अमेनिटी जास्त देणारच आहे. आपण ते करू आता ते ह्याच्यामध्ये हो.
फक्त आपण ते बांधकामाची क्वालिटीला मार्किंग ठेवलं पाहिजे.
तेवढं तेवढं. बाकी अमेनिटी आपल्याला म्हणायला लागेल नकोय आम्हाला.
बांधकामाच्या क्वालिटी.
कारण नसताना मेंटेनन्स वाढतोय. अदरवाईज त्याला सेल करायचा आहे. एवढा मोठा कॅम्पस सेल करायचा म्हणजे त्याला लोक, आजकाल लोक काय करतात, फ्लॅट घेणारे त्यांच्याकडे एक लिस्ट असते, हे आहे का, हे आहे का, हे आहे का, हे आहे का तुमच्याकडे. आता बिल्डरला विचारत नाही की तुमच्याकडे काय आहे, ते घेऊनच येतात लिस्ट.
बरोबर ना, चेकलिस्ट.
चेकलिस्ट असतात.
आपण असं करू, आता नंतर मीटिंग होणार आहे. हे फ्रीज आपल्याला करायचं आहे.
Yes.
Instead of continuing Let us have another session tomorrow morning at 10 o'clock.
शक्य नाही, शक्य नाही.
नाही, नाही, आता फ्रीज होणार नाही.
तसंही उद्याला पण फ्रीज होईल याची गॅरंटी नाही आहे. त्याला आपल्याला टेंडर ओपन करून नंतर सुद्धा आपण आपले मुद्दे आणि
हे कंटिन्यू डिस्कशन.
आता काय झालं? आता शुक्ला साहेब, तिघ जण आलेले, त्यामुळे आता त्याच्यामध्ये आपण आता ह्याच्या ह्याच्यावर बघूया मग किती काय घ्यायचं त्याला.
मी काय म्हणतो ते याच्यासाठी म्हणतोय की माझा उद्देश असा आहे की टेंडर ओपनिंग
तुम्हाला तुम्ही आता किती जरी म्हणलं तरी तुम्हाला
राहुल म्हणलं तुम्ही
असं
डिपॉझिट नाही करत. डिपॉझिट नाही करत. तुम्हाला वाटतं ना माझी 100 ची 90 ची आहे. फक्त भरा.
बापूजी
Yes, त्यांचं म्हणणं आहे
एक लिहून घ्या की काय काय पॉईंट ऍड करायचे.
हे बघा, मी काय काय नोट डाऊन केले.
मध्ये काय काय यायला पाहिजे.
हे बघा, मी काय काय नोट डाऊन केले ते फक्त मी दाखवतो तुम्हाला की त्याचा एक्सपिरियन्स काय, त्याप्रमाणे आपल्याला त्याला हे केलं पाहिजे.
येस.
त्याला अनालिसिस करताना वेगवेगळे पॅरामीटर्स लावू शकतो आपण की तो बिल्डिंग अप्रुव्हलला कशी त्याची यंत्रणा राबवतो किंवा मटेरियल्स अँड लेबर्सवरती त्याचा कसं पकड आहे, इथल्या लोकल रेग्युलेशन्समध्ये काय, त्याचं बिझनेसमध्ये किती वर्ष आहे, नंबर ऑफ प्रोजेक्ट्स किती त्यांनी कंप्लीट केले, ऑनगोईंग रिडेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट्स किती आहेत, छोटे असे ना मोठे असे ना, पण कसं आहे लोकांसोबत इंटरॅक्शन करायची त्याला एक हे पाहिजे असते माहिती, डील करण्याची सवय, पेनल्टी आपण जो क्लॉज असणार आहे तो कन्सिडर करणार. आता प्रोफेशनल अफिलिएशन्समध्ये त्याचा सिबिल स्कोअर काय आहे, त्याचा सेरसाई स्कोअर काय आहे, हे सगळे बघणार. क्रेडाईमध्ये त्याची मेंबरशिप आहे का नाही, हे खूप गोष्टी मॅटर करतात. त्याचं रेराचं स्टेटस मी जसं म्हटले तेच, बिल्डर असोसिएशन ऑफ इंडिया ICRAची मेंबरशिप, कुठले कुठले सर्टिफिकेट्स त्याच्याकडून आपण घेऊ शकतो. जसे की मला जे सापडलं ते ते आता त्याच्यात कसं इलेबोरेशन करायचं, कसं चालायचं पुढे, याचं मी वर्किंग करेल. आता स्ट्रक्चरल, त्याच्या आधीच्या काही कामांचे आपण स्ट्रक्चरल स्टॅबिलिटीचे रिपोर्ट घेऊ शकतो की बाबा काय नक्की त्यांनी कामं कशी केली, कारण वर्क सँक्शन होत असताना, कम्प्लीट होत असताना त्यांचा RCC consultant देत असतो त्यांचे त्यांचे रिपोर्ट. हे आपण त्याची क्वालिटी टेस्ट करण्यासाठी ऑन पेपर पण येऊ शकतो, नुसतं जाऊन डोळ्यांनी बघण्यात आपल्याला तितकं नाही समजणार. मग वॉरंटी कन्स्ट्रक्शनची काय आहे, ती दिली आहे का त्यांनी कुठल्या प्रोजेक्टला दिली असेल. काही काही लोक लिहून देतात की इतके वर्ष मी केटर करेल सगळं, तुम्ही टेन्शन नका घेऊ. असं जर असेल तर तो तसला डेव्हलपर आपल्याला कधीही चालणार नाही. 10 वर्ष एखादा म्हटलं मी परफॉर्मन्स गॅरंटी देणार, तो आपल्यासाठी फायद्याचा आहे. वॉटरप्रूफिंगची गॅरंटी, हे अर्थक्वेक रेजिस्टन्स, फायर रेजिस्टन्स. मग लिगलमध्ये त्याची फर्मची हिस्ट्रीपासून सुरुवात करणार, हा कुठून आला, काय आला, हे सगळं फ्लोचार्ट घेणार. ही लोकं कोण होती, ही कशी जुळत गेली, हा इथपर्यंत कसा आला, आज हे साम्राज्य उभं राहिले, हे साम्राज्य कसं उभं राहिले, उगाच ह्या फुग्यांच्या मागे नाही जायचं आपल्याला की 10 लोक आहेत त्यांच्याकडे कामाला, असं तसं ह्याच्यात नाही. ह्याचं टोटल अनालिसिस करूनच आपल्याला काम हे खूप मोठ्या क्वांटमचं आहे, हे देताना कोणाला देतो याचा पूर्ण, जसं स्थळाच्या वेळी आपण बॅकग्राऊंड स्टडी सगळा करतोय त्याचप्रमाणे हा प्रकार असणार. मग कोण कोण रनिंग फॉर पार्टनर आहेत, power of attorney holding partners कोण कोण आहेत, यांचे बँकर सॉल्व्हन्सी सर्टिफिकेट, यांचे ऑडिटेड स्टेटमेंट्स घेणार आहेत आपण सगळ्या. मग पुण्यात ऑफिस आहे कुठे आहे, किती मोठं आहे, कितीचा स्टाफ आहे, किती त्यांच्याकडे इक्विपमेंट्स आहेत, ह्याचं सगळं अनालिसिस आपण करणार.
त्याच्यामध्ये फक्त पर्सेंटेज डिफाईन करा कुठेतरी, म्हणजे पर्सेंटेज ऑफ जर कोलॅबरेशन असेल तर किती पर्सेंटेज आहे भागीदारी, म्हणजे नंतर तुमच्या ह्याच्यात ॲड करा वाटतं.
पार्टनरमध्ये ना?
हा, पार्टनरमध्ये.
लिहून ठेवतो, म्हणजे विसरायचं नाही. त्यांच्या फायनान्शियल पोझिशन्समधून त्यांचे कॅश इन हँड समजतात आपल्याला, करंट असेट समजतात, लायबिलिटी समजतात, लास्ट 3 इयर्सचं वर्क एक्सपेंडिचर काय होता, टर्नओव्हर वगैरे सगळं घेणारच आहे आपण त्यांच्याकडून. मग हे बाकी आहे खाली.
लिगल
मग 3 वर्षांचे ऑडिटेड स्टेटमेंट घेणार आपण.
तिन्ही year by year तुम्हाला काढून.
हे नंतर आपण घेतो का आधी ते देतात, नंतर आपण मागून घेतो त्यांच्याकडून?
CA certified.
ठीक आहे, हे legal मध्ये एवढंच आहे.
ठीक आहे, नंतर जसं पुढं पुढं जाऊ.
जसं जसं पुढे जाऊ ना तसं तसं हा अभ्यास करायला
ओपन आणि त्याचा आपण एकच कंपॅरिझन करत करत पुढे जायचं. काय अडचण नाही. आणि आपल्याकडे योगायोगाने तीनच झाले, त्यामुळे बाकीचा EMD द्यायचा आहे, कोणाचं काय द्यायचं असा प्रकारच नाही. तिघांचा आपण होल्डच करणार आहे.
टिकावला होता आल्यावर करायचा.
उद्या पण.
मला वाटलं आज संपली.
नाही, नाही.
ते इथून जेवढे झाले.
त्यांना सांगितलं, म्हणलं डीडी तयार आहे म्हणले, म्हणलं मग ते सबमिट करायला नाही, उद्याच करतो. काय आता उद्या जरी करतात त्यांना माहित नाही.
कोण राहुल?
गुरुवार होतो.
हो, चांगलं.
नाही करणार.
CA ऑफिसर.